जय शिवराय शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी गजानन गायकवाड तुमच्या लाडक्या माय मराठी डिजिटल यूट्यूब चॅनलवर मनापासून सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे, पण ज्यावेळेस तुम्ही mahadbt योजनेअंतर्गत ट्रॅक्टरसाठी अनुदानासाठी अर्ज करत होता आणि तुमची पात्रता झाल्यानंतर तुम्हाला फक्त 1.25 लाख रुपये अनुदान दिलं जात होतं. पण मित्रांनो, आता ट्रॅक्टर अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे, तब्बल 5 लाख रुपये एवढं अनुदान हे तुम्हाला मिळणार आहे आणि याची माहिती आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, अनुदानात वाढ किती करण्यात आलेली आहे, कोणत्या ट्रॅक्टरला किती अनुदान मिळणार आहे तेही आपण सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर त्या 5 लाख अनुदानासाठी ट्रॅक्टरला तुम्हाला कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करता येणार आहे, तो मोबाईलद्वारेही करू शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळील CSC centre असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल तिथे जाऊनही करू शकता. तर कशा प्रकारे अनुदानात वाढ झालेली आहे ते पहिले बघूयात आणि नंतर बघूयात की ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे. तर चला मित्रांनो, वेळ न लावता सुरू करूयात व्हिडिओ. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, हे कृषी विभागाचं पत्र आहे. कृषी भवन नवी दिल्ली इथून 1 डिसेंबर 2023 रोजी हे पत्र काढण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जी सबसिडी आहे त्या सबसिडीत वाढ करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता आपण इथे बघूया की ट्रॅक्टर अनुदानासाठी कितपर्यंत वाढ देण्यात आलेली आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो, इथे त्यांनी ट्रॅक्टर अनुदानाची वाढ इथे दाखवण्यात आलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर 2WD याच्यासाठी 2 लाख रुपये अनुदान, तर ट्रॅक्टर 4WD यासाठी 2.25 लाख रुपये अनुदान. तर ट्रॅक्टर 2WD हे जर तुम्ही 40 HP पेक्षा जास्त घेतलं तर त्याला 2.5 लाख रुपये अनुदान आहे आणि ट्रॅक्टर 4WD हे 40 HPच्या जवळपास घेतलं तर 3 लाख रुपये अनुदान आहे. त्याच्यानंतर ट्रॅक्टर 2WD हे 40 HPच्या वरती जर घेतलं तर तुम्हाला 4.25 लाख रुपये अनुदान आहे आणि ट्रॅक्टर 4WD हे 40 HPपेक्षा जर जास्त घेतलं तर तुम्हाला इथे 5 लाख रुपये अनुदान देण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये खूप साऱ्या ज्या mahadbt योजनेअंतर्गत ज्या योजना राबवल्या जातात त्या सर्व योजनांची सबसिडी वाढ करण्यात आलेली आहे आणि त्याचा हा पूर्ण चार्ट आहे. या PDFमध्ये संपूर्ण माहिती आहे. ही PDF तुम्हाला जर पाहिजे असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकली आहे, तिथे जाऊन तुम्ही ह्या PDF download करू शकता आणि सविस्तर ज्याची सबसिडी वाढलेली आहे त्याची माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, आता या ट्रॅक्टर अनुदानासाठी तुम्हाला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे तर त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊयात. सर्वप्रथम तुम्हाला mahadbt पोर्टलच्या वेबसाईटवरती यायचं आहे आणि त्या आल्यानंतर तुम्हाला तुमचा वापरकर्ता ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसेल कृषी विभाग अर्ज करा, तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. अर्ज करायच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर खूप सारे येथील कृषी यांत्रिकरण, सिंचन साधने, बियाणे, फलोत्पादन, अनुसूचित जमाती, छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना. तर तुम्हाला इथे कृषी यांत्रिकीकरण याच्यावर बाबी निवडा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बाबी निवडा याच्यावर तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे थोडी माहिती भरायची आहे. तर इथे बघू शकता प्रमुख घटक याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तपशील निवडा याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे ट्रॅक्टर निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फील्ड ड्राईव्ह प्रकार निवडा. तर तुम्हाला इथे बघू शकता 2WD आणि 4WD, जसं की आपण PDF मध्ये बघितलेलं आहे ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. आपण इथे 4WD निवडूयात. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला जसं PDF मध्ये सांगितलेलं आहे तसं तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर इथे बघू शकता 31 ते 40 च्या दरम्यान आणि 41 ते 70 च्या दरम्यान. तर आपण इथे 41 ते 70 च्या दरम्यान म्हणजे आपल्याला 5 लाख रुपये अनुदानासाठी हा अर्ज करायचा आहे. तर हे केल्याच्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला मी पूर्व संमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही, पूर्ण संमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. याच्यावर तुम्हाला क्लिक करून जतन करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जतन करा याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो हा संपूर्ण जो तुम्ही निवडलेला मायना आहे हा इथे जतन केला जाईल. आणि आता तुम्हाला इथून पुढे येस केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा अर्ज सादर करावा लागणार आहे. तर अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, परत इथे मुख्यपृष्ठ याच्यावर क्लिक करायचं आहे. मुख्यपृष्ठ याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर परत तोच येईल अर्ज करा, अर्ज करा याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि अर्ज करा याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर आता इथे तुम्हाला काय करायचं आहे लक्षात ठेवा, तुम्हाला इथे ओके करायचं आहे. त्याच्यानंतर पहा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुम्ही कृषी यांत्रिकीकरण आणि ट्रॅक्टर या योजनेसाठी अर्ज केला आहे तर तुम्हाला निवडा याच्यामध्ये 1 नंबर करायचा आहे. त्याच्यानंतर इथे क्लिक करून अर्ज सादर करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला 23 रुपये 86 पैसे काहीतरी एक पेमेंट भरणा येईल, तो भरणा तुम्हाला करावा लागणार आणि तो भरणा केल्याच्यानंतर तुमचा संपूर्ण अर्ज सादर होणार. तर अशा प्रकारे तुम्ही 5 लाख रुपये अनुदानासाठी अर्ज सादर करू शकता. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेट आणि माहितीसाठी आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.